दिशादर्शक स्वामी विवेकानंद यांची जयंती, या दोघांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. 10 वाजून गेले, 10 वाजतायत आणि आपला उत्साह म्हणजे मला आता बोलायलाही ताकद नाही, उभं राहायलाही ताकद नाही सर. पण ज्या उत्साहात तुम्ही त्या केदारखेड्यापासून इथपर्यंत वाजत गाजत स्वागत केलं आणि एवढ्या थंडीत आमच्या मायमावल्याने एवढे मल्हार मावळे इथं बसलेले, म्हणून मला बोलावंच लागेल. सर्वांना जय मल्हार. आवाज गावातच नाही गेला, जे घरी बसलेले झोपलेले त्यांच्यापर्यंत नाही गेला. आवाज आपल्याला मुंबईत बसलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या कानापर्यंत जाऊ द्यायचा आहे. इथून येळकोट येळकोट गेला. आणि ज्या दिवशी मुंबईत जाऊ तर मुंबईत या येळकोट येळकोटचा असा गजर झाला पाहिजे की तो आवाज दिल्लीत बसलेल्या नरेंद्र मोदींपर्यंत गेला पाहिजे. जाईल की नाही? मग किती लोक येणार मुंबईला येळकोट येळकोट म्हणायला? इकडं मी इकडं पाहतच नाही. मी आत्ता सांगितलं आमच्या अहिल्या माईच्या लेकी कशा पाहिजे. बरं, कधी वाटतं का मुंबईला आम्ही गेलं पाहिजे म्हणून? हा, एकदा एकदा विचार करा ताई, आई, एकदा विचार करा मुंबई पाहायची. हा, आणि मला माहितीये बामखेडवाल्यानं ठरवल्यावर काही होऊ शकतं आणि आमच्या अहिल्या माईच्या लेकीने ठरवल्यावर होईल. कशाला जायचं मुंबईला आपल्याला? कोण सांगा ना, लेकरापैकी कोणी सांगतं का रे? ते तिकडे अंधारात बसले ताई आमच्या. कशाला जायचं मुंबईला? हा, तू येणार आहे का? टाळ्या वाजवा इकडे, ये इकडे. हा, कशाला जायचं मुंबईला?
धनगर आरक्षण मिळवण्यासाठी.
मिळेल का ते?
हो.
हा, टाळ्या वाजवा पुन्हा एकदा याच्यात. घरी बसून नाही मिळणार. आम्ही मागतो ते संविधानात आहे, बाबासाहेबांना दिलंय, अंमलबजावणी होत नाही. मला आता मला वाटतं 11-12 वर्ष झाले असतील, किती वेळेस मी इथं आलो विलास भाऊ मलाही माहित नाही. प्रत्येक वेळेस मी येतो आणि माझ्या अगोदर कोणी आला असेल तर तुम्ही मोर्चात जातात. भोकरदनला मोर्चा झाला की तुम्ही आहेत, राजूरला मोर्चा झाले की आमच्या मायमावल्या ट्रॅक्टरवर बसून आहेत, ज्या प्रभातला मोर्चा झाला तरी बी आहेत, जालन्यात मोर्चा झाला तरी बी आहेत, मुंबईत मोर्चा झाला तरी बामखेडवाले पुढंच आहेत, नागपूरला मोर्चा असला तरी आमचं गंभीरन स्वप्नीलन हे तर मोटरसायकलवर कुठं कुठं फिरते त्याच त्याला माहित बिचाऱ्याला.
म्हणजे गेल्या कित्येक दशकांपासून पिढ्यान पिढ्या आम्ही आलड आलड झालो. बरं, याचा कधी शेवट झाला पाहिजे असं वाटतं की नाही? प्रत्येक जण प्रत्येक वेळेस काऊन येतो विलास भाऊ की आता तरी मिळल, आता तरी मिळल. आम्ही प्रत्येक वेळेस आमचा वेळ जातो. कोण रिकाम आहे मला सांगा बरं. असा एखादा माणूस आहे का ज्याच्याकडे कामच नाही, लगे रिकामं बसेले? मग आम्ही शेतकरी असल, शेतमजूर असल, नोकरीवाला असल, व्यावसायिक असल, प्रत्येक माणसाला काम आहे. आमच्या मायमावल्यांचं जास्तच काम आहे. सकाळी झोपेतून उठलं की झाडझूड करण्यापासून, स्वयंपाक बनवण्यापासून, कपडे धुण्यापासून, दिवसभर शेतात जायचं, काम करायचं, पुन्हा घरी यायचं, पुन्हा स्वयंपाक, भांडे, एवढं आपलं काम सोडून तुम्ही आता येऊन बसले की नाही, वेळ देऊ राहिले की नाही? प्रत्येक मोर्चात जातो. बरं, प्रत्येक मोर्चात जातो तर आम्हाला कोणी गाड्या देत नाहीत सर, पैसे देत नाहीत. आम्ही आमच्या कष्टाचे घामाचे पैसे गाड्या करायला, झेंडे आणायला, रुमाला आणायला, भंडारा उधळायला आमचेच पैसे खर्च करतो. किती किती पैसे खर्च करायचे, किती दिवस करायचे? कंटाळलेत की नाही सगळे? आरक्षण म्हणलं की जरा असं वाटतंय, वाटायला लागलं की नाही आता की नको आता बाबा हे दीपक बोऱ्हाडे तर येऊ नको आमच्या बामखेड्यात. प्रत्येक वेळेस येतो आणि प्रत्येक वेळेस मोर्चात चला म्हणतो, आंदोलनात चला म्हणतो, आम्ही येतो. मी पण कंटाळलो विलास भाऊ लोकांना म्हणून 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 ठरवलं मायबापू होता की माझ्या आयुष्यातली ही शेवटची लढाई आहे. मी पुन्हा म्हणायला येणार नाही की आता मोर्चात चला आणि आंदोलनात चला, कारण मी पुन्हा लढणार नाहीये. मी ठरवलं, सर्टिफिकेट मिळालं तरी शेवटची लढाई आणि नाही मिळालं तरी शेवटची लढाई. पण एक शपथ आपण घेतली, मायबाप हो, माझ्यावर विश्वास ठेवा, धनगर जमातीच्या ST आरक्षण लढ्याच्या इतिहासातला शेवटचा लढा असणार आहे आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण होणार. त्याचं कारण असं आहे की घटना दत्त आहे, फडणवीसांनी वचन दिलंय, मोदींनी वचन दिलंय. एवढे दिवस आम्ही त्या ताकदीनं म्हणलंच नाही विलास भाऊ, देवा भाऊ क्या हुआ तेरा वादा. यावेळेस फलक लावले आमच्या त्यात नागपूरला गाणं वाजलं होतं, आता आपण यायचं गाणं वाजवू इथून दिल्लीपर्यंत. आता सोडायचं नाही, कारण आता आम्ही निर्धार केलेला आहे, अभी नाही तो कभी नाही. बाबा देता येत असेल तर द्या, आणि नसेल द्यायचं तर ते सांगा की आम्हाला देता येत नाही. जे फडणवीस साहेबांनी बारामतीमध्ये सांगितलं छाती ठोकपणे, ट्रक भर गाडी भर माझ्याकडे कागदपत्रांचे पुरावे, माझा अभ्यास झालेला आहे, मी देतो पहिल्या कॅबिनेटमध्ये. आता विचारायचं बाबा रे, आता आम्ही पहिली कॅबिनेट आम्हाला माहित नाही, आरक्षण दे. नाही तर मग सांग की बाबा ते 36 नंबरला तुम्ही नाहीये, मी आपला चुनावी जिमला खोटं बोललो, माफ करा मला धनगराव, असं तरी म्हण. पटतंय का? आता आम्ही सोडणार नाही. जालन्यामध्ये आपण ताकदीनं लढलो, फार मोठं आंदोलन, फार मोठी लढाई लढलो, पण लढाई आहे. लढाईचा निकाल एका दिवसात लागल, एका महिन्यात लागल, एका वर्षात लागल हे सांगता येत नसतं. आम्ही ताकदीनं लढलो, पण शत्रू आमच्यापेक्षा ताकदवर आहे. आता आम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त ताकद निर्माण करायची आहे. आणि आता मुंबईला 21 तारखेला आपण जाणार आहे. मी खात्रीनं सांगतो, 17 तारखेला जाणार आहे विलास भाऊ आपण. 17 तारखेला जाणार कसे? 17 तारखेला आपण पहिला मुक्काम चौंडीला, जिथं अहिल्याबाईंचा जन्म झाला, जन्मस्थळानं पावन झालेल्या भूमीमध्ये नतमस्तक होऊन तिथली माती कपाळाला लावून तिथली ऊर्जा घेऊन ताकद घेऊन आपण 18 तारखेला पांडुरंगाच्या पंढरीत जाऊन पांडुरंगाचे दर्शन घेऊन पांडुरंगालाही साकडे घालू की बा पांडुरंगा, अटल बिहारी वाजपेयींनी आम्हाला वचन दिलं होतं, पण ते नाही आता वचन पाळायला. मोदींनी वचन दिलंय तुमच्याच पंढरपुरामध्ये, त्या मोदींना सद्बुद्धी दे, देवेंद्र फडणवीसांना सद्बुद्धी दे, लाखो लोकांसमोर वचन दिलंय. पांडुरंगाच्या पंढरीतून आम्ही आरेवाडीच्या बिरोबाकडे जाणार आहे, बिरोबालाही साकडं घालणार आहे की या दोघांनाही सद्बुद्धी दे. तिथून आम्ही 19 तारखेला जेजुरीच्या खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होणार आहे. खंडेरायाला आम्ही वंदन करून म्हणणार आहे की खंडेराया, नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांना सद्बुद्धी दे की त्यांनी दिलेला शब्द पाळा आणि आमच्या लेकरा बाळांचं कल्याण करा. आणि त्यांना जर सद्बुद्धी येतच नसल तर आमच्या मल्हार मावळ्याला आणि माझ्या अहिल्यामाईंच्या लेकीना ताकद दे या दोघांच्या विरोधात लढण्याची. आणि ती ताकद घेऊन 20 तारखेला जेजुरीतून आम्ही पुणे मार्गे मुंबईत जाणार आहे. मी म्हणलंय सर, जालन्यातून निघताना 2000 गाड्या कमीत कमी पाहिजे. आणि ज्या दिवशी 20 तारखेला मुंबईत जाईल तर जालन्याचा ताफा 20,000 गाड्यांचा झाला पाहिजे. आणि मग बाकी रस्त्यांनी येणारे लोक वेगळे, बाकी वाहनांतून येणारे वेगळे, ट्रेननं येणारे, बसनं येणारे वेगळे. फक्त जालन्यातून निघलेला 2000 गाड्यांचा ताफा अंकुश भाऊ 20,000 गाड्यांचा मुंबईमध्ये झाला पाहिजे. आम्ही फडणवीसांना अल्टिमेटम मुंबईमधून दिलाय, त्यांच्या नागपूरमधून काल मी दिलाय की फडणवीस साहेब तुम्हाला 20 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही वेळ देतोय, दिलेला शब्द पाळा. आणि नाही तर मग 21 ला आमचा पाय आझाद मैदानात पडणारच आहे. ज्या दिवशी 21 तारखेला 11 वाजता आझाद मैदानात मल्हार मावळ्यांचा, आमच्या अहिल्यामाईंच्या लेकींचा पाय पडल, कुठल्याच ड्रोनमध्ये, कॅमेऱ्यामध्ये, सॅटेलाइटमध्ये बी लवकर ते चित्र बसलं नाही पाहिजे पूर्ण.
कशाचं? आमच्या मल्हार मावळ्यांचं, अहिल्यामाईंच्या लेकींचं पिवळं वादळ असं मुंबईवर घोंगावलं पाहिजे की अख्खं जग हादरलं पाहिजे. आणि मग दिल्लीतून नरेंद्र मोदींनी विचारलं पाहिजे, अरे देवेंद्र फडणवीस, काय चाललं तुझ्या राज्यात? मग फडणवीस साहेब म्हणून की ते धनगराला आपण वचन दिलं साहेब. मग मोदीजी म्हणतील, अरे देऊन टाक. देईल का नाही? पण कधी? आम्ही नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही असं म्हणतात. आम्हाला काय करायचंय? नाक बी दाबायचं आणि तोंड बी उघडायचंय ताकदीनं. ते उघडन मुंबई. आता आम्ही जर निघताना जालन्याहून 10-20 गाड्या असल्या तर फडणवीस साहेब म्हणे, हे दीपक बोर्डेतलं गप्पा आणत होता, ये ये, तू कुठं चौंडीला काय जातो, पंढरपूरला काय जातो, जेजुरीला जातो, आरेवाडीला जातो, ये फिर फिर, किती फिरतो फिर. मग मुंबईला आम्ही जर 20 तारखेला गेलो आणि 100-200 गाड्या असल्या पुढे, हा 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 लय गप्पा आणत होता, 20,000 गाड्या, ये ये आझाद मैदानात ये इकडं. तिथं जर सर आपण 5, 25, 10, 20 हजार गेलो, ते काय म्हणन, हा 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 किती दिवस बसतो बैस, 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर बैस, चाल देतो काय चाल द्यायचं. तर 70 वर्ष झाले आम्ही तुम्हाला चिवत्या बनवत आलो, 11 वर्ष झाले आम्ही तुम्हाला फसवत आलो, तू काय करणार आहे? आपली लढाई जिंकणं ही तुमच्या हातात आहे, दीपक बोराडेच्या हातात नाही. ही लढाई दीपक बोराडेची नाही, ही लढाई महाराष्ट्रातल्या 2.5-3 कोटी धनगरांची आहे, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाची लढाई आहे. म्हणून सगळ्यांनी ताकदीनं येणं गरजेचं आहे. ही लढाई हारले विलास भाऊ, दीपक बोराडेचं काहीच नुकसान होणार नाही. मग तुम्ही म्हणता ना आमचं तरी काय, बकाल सरचं काय, बकाल सरसाठी एकदा टाळ्या वाजवा बरं सगळे पहिले. मी नावं घ्यायचं विसरलो, गडबड गडबडमध्ये म्हणलं बोलणं सुरू झालं, इकडे यायचाच काहीच प्रोग्राम नव्हता. आम्ही सकाळी 5 वाजता उठून आमचा उद्योग तिकडे सुरू असतो. पण यांनी आग्रह केला, काही गावच्या लोकांचा फोन आला की भाऊ आपल्या एरियात या, आणि हे म्हणजे भाऊ एक दौरा करूच. मला असं वाटलं कदाचित जरा डळमळ एक काय, म्हणलं दीपक बोराडे महाराष्ट्रात फिरू राहिला, गडचिरोली गोंदियापासून धुळे नंदुरबार पर्यंत, तिकडे सगळा महाराष्ट्र पेटला आणि आपलं जाफराबाद भोकरदन जर थंड राहिला तर काय फायदा आहे? मला असं वाटलं की बा हे थंड पडलेत, पण नाही. अरे काय थाटते हसनाबादवाल्यांनी, इथून द्यायचं कौतुक करू आपण, टाळ्या वाजवा एकदा. वाजत गाजत जेसीबी फुलं बिलं उधळत. खरं म्हणजे सत्कार घेण्याचं काम आम्ही केलं नाही विलास भाऊ. ज्या दिवशी लेकरा बाळांना सर्टिफिकेट मिळेल त्या दिवशी आम्ही सत्काराचे हकदार आहे. पण तुम्ही लोक हे सत्कार करू राहिले, त्याच्यामुळे ऊर्जा मिळते. आमची जबाबदारी वाढते की आता अजून आम्हाला प्रामाणिकपणे आणि प्राणपणानं लढायचंय, जिंकायचंय. आम्ही जिंकणार आहे, 100% जिंकणार आहे. पण कधी? ताकदीनं गेलो तर. आतापर्यंत लढे झाले नाही झाले असं नाही, पण त्या ताकदीनं झाले नाही.
प्रत्येक लढ्यात आम्ही आहे. पण लोक म्हणतात, परवा मुंबईला बीके कोकरे साहेबांसोबत एक काम केलेला माणूस, तसं जर महादेव अर्जुन साहेब मौन आहेत आपले, की ज्यांनी ती मुंबईची जबाबदारी घेतली, बीके कोकरे साहेबापासून सगळ्यांसोबत काम केलं. ते म्हणजे दीपक भाऊ आम्ही कंटाळलो होतो, थकलो होतो, कोणी येतं आम्ही फसतो, सरकार फसवते, सगळे फसवते, हे नाटकं बंद केले ते आम्ही. पण आमच्याही मनात आता कुठेतरी अंकुश भाऊ आशा निर्माण झालेली आहे की दीपक बोराडेच्या रूपानं काहीतरी आता चांगलं होईल. जालन्याच्या आंदोलनामधून काहीतरी आशा निर्माण झाली आणि आम्ही आता मरता मरता जर आम्हाला हे आमचं आयुष्य गेलं लढण्यामध्ये आणि मरता मरता जर आम्हाला आमच्या लेकराचं कल्याण होताना दिसलं तर याच्यापेक्षा चांगलं मरण कोणतं असणार आहे, याच्यापेक्षा सुख कोणतं असणार नाही. म्हणून सगळे लोक कामाला लागले, आपण आता थंड बसू नका. विनंती करतो, 21ला तर सगळे येणार आहे, मायमावले येणार आहे का? कोणीच नाही. हात करावर खरंच मी विचारणार आहे, बामखेडचे मला सगळे नावं पाठ आहे, चेहरे पाठ आहे. आई मी विचारल, हा मी पहिले विचारल, चला ना एकदा मुंबई पाहायला. आपण असं जातो का नाही, कुठं कुठं फिरायला जातो, कोणाच्या लग्नाला जातो, कोणा देवदर्शनाला जातो, जातो ना. एकदा लय वाऱ्या आपण समजा आता आपल्यासाठी महाराष्ट्रासाठी सगळ्यात एकच वारी असते, पंढरीची वारी. एकदा आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाची वारी करू ना. आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाच्या वारीत जाताना एकदा 21 जानेवारी चलो मुंबई येसाल की नाही? तुम्ही अजून हसा ना, म्हणजे कोणाचं, म्हणजे कोणाला विचार लागतात यायला विचारायचंय कोणाला? ए इकडे मित्र, तुझं नाव काय रे? हा काय नाव आहे तुझं? आदर्श. आदर्श, तू 21 जानेवारीला कुठे जाणार आहे बाळा?
चलो मुंबई.
म्हणजे एवढूशा लेकराला कळलं, मी ते सांगितलं नाही बरं का, म्हणजे ह्या लेकराला कळलं की मला मुंबईला जायचंय आणि तुम्ही अजूनच सगळे हात वर करणार. आई खरंच गंमतचा विषय नाही, सगळ्यांनी यायचंय. तुम्ही तर सगळे 17 तारखेलाच या बाबा, जाऊ द्या काम धंदे 8 दिवस. टाइम झाला मला माहिती आहे, पण 5 मिनिटं अजून बोलतो मी. मागच्या काळात कोरोना आला होता, सगळे काम धंदे बंद, शाळा बंद, उद्योग व्यवसाय बंद, गाड्या बंद, सगळं बंद. कोणी मेलं का? काम धंदा नाही, शाळा बंद आहे, इन्कम नाही म्हणून मेलं कोणी? मग असं समजा पुन्हा महिनाभर कोरोना आला आपल्यावर, काय फरक पडेल? पण मागच्या वेळेस कोरोना आला तर मुंबई रिकामी झाली, मुंबईचे लोक सगळे बाहेर आलते. यावेळेस उलटा कोरोना आणू आणि सगळा महाराष्ट्र मुंबईत जाऊन बसू. म्हणून विनंती करतो, इकडच्या यानं सगळ्यांना 17 तारखेपासून यायचं.
आपल्यासोबत आपलं आथरून पांघरून चटया आपल्या आपल्या घ्यायच्या, जेवणा खावणाची व्यवस्था जागोजागेवर आपले बांधव करतील. नाही झाली तर आपण बी एका ट्रकमध्ये सगळे भगोनी बिगोनी घेऊन जाणार आहे. सगळे आपली आपली व्यवस्था. स्वयंपाक कोणा कोणाला करता येतो इथं? भंडाऱ्यात कोण करतं स्वयंपाक? एक बी नाही भंडाऱ्या करत नाही का आपल्या इथं? हा बरं, ज्या गावात भंडाऱ्या करतात त्या गावातून कारभारी हो, तुमच्या इकडे करतात का कोणी? हा बट हा मग दोन चार आपण सोबत घेऊ. आपल्या आपलं जे बनवता येईल, जसं बनवता येईल तसं खाऊ. आणि नाही खाल्लं बिलच बहुत काय फरक पडतो? मी 16 दिवस उपाशी बसलो होतो तिथं. हे बा, मारोतरायाच्या चरणावर इथं आहे मी. एक घास बी अन्नाचा कुठलाच कण खायला नव्हता. आपण 2-4 दिवस उपाशी राहिलो काय होणार आहे? तशी वेळ येणार नाही, पण आली तर आपण तयारी ठेवायची. म्हणून सगळ्यांनी मुंबईला यायचं. मी खात्रीनं सांगतो, जितक्या ताकदीनं आपण मुंबईला जाऊ तितक्या लवकर आमच्या लेकराबाळांचं कल्याण होईल आणि हा प्रश्न सुटेल. ताकदीनं शब्द वापरला. आपण जर 17 तारखेपासून 20,000 गाड्या, मी म्हणतो आपण जर 40,000 गाड्या गेलो तर त्या मुंबई लोक बी फडणवीस येऊ देणार नाही. कमी गेल्या तर म्हणतील ये. बरं, 21 तारखेला जर घरी राहील, 17 पासून जेवढे गेले तेवढे गेले, राहेल सुहेल सगळे जर 21 ला आले तर फडणवीस साहेब म्हणतील की अरे बापरे, हे तर डेंजर झालंय, स्वप्नातही विचार नव्हता केला मी. बाबा हे सर्टिफिकेट घ्या घरी जा. आणि नाही ताकदीनं गेलो तर ते माझी मजा पाहतील. मुळात ही लढाई माझी नाहीच आहे, उद्या हारही माझी नाही आहे, जिंकलो तरी मी नाही आहे, मी निमित्त मात्र आहे. भलं झालं आमच्या लेकराबाळांचं होणार आहे, नुकसान झालं आमच्या लेकराबाळांचं, कारण पुन्हा अशी लढाई आता उभी राहणार नाही. माझ्यासारखा कोणी येणार नाही, आला तर तुमच्यासारखे विश्वास ठेवणार नाही. तुमच्यासारख्यांनी विश्वास ठेवला आणि एक ताकदीनं लढा जरी उभा राहिला तर फडणवीस कुठं राहील माहित नाही, देवेंद्र मोदी आपलं नरेंद्र मोदी कुठं राहील माहित नाही, भाजप कुठं राहील माहित नाही. आज भाजपनं आपल्याला वचन दिलेलं आहे, मोदींनी दिलेलं आहे, फडणवीसांनी दिलेलं आहे, तर आता ते कैचीत सापडलेले आहेत, तुकडा पाडू आपण आता. पट्टय येणार सगळे, एकाचा बी हातवर नाही. इकडचा अजून मी नाही माय ताई, ते तिकडची ताई कोपऱ्यातली.
सर्वांनी घोषणा द्या. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. मोठ्या आवाजात द्या जरा. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
मला खात्री आहे तुमचं गाव क्रांतिकारी आहे, सगळे लोक स्ट्रॉंग आहेत आणि आम्ही जगतो आमच्या लेकराबाळांसाठी. लेकराबाळांच्या कल्याणाचा शेवटचा लढा आहे, ताकदीनं लढू. आपले आपले दोन पैसे तुम्ही जमा करणारे दोन पैसे शिल्लक जमा करा. तिकडच्या लढाईला काही देता आले तर द्या, नाही तर आपलं आपलं भागलं लय झालं. 17 तारखेपासून जितक्या आमच्या बांधवांना येता येईल तितक्या सगळ्यांनी यावं. आमच्या मायमावल्यांसाठी 21 तारखेला त्याला एक समजा 4 दिवस सुट्टी, 21 ला आल्या तर हरकत नाही. सगळ्यांनी मुंबईला या. शेवटची लढाई ताकदीनं लढू आणि जिंकू. परत एकदा एवढ्या थंडीमध्ये 10 वाजून गेले तरी समाजाच्या प्रेमापोटी, आमच्या प्रेमापोटी आपण सगळे या ठिकाणी जमलात.
त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय मल्हार.